राहुल नार्वेकर, संजय जगताप यांच्यात खलबते. सासवड नगरपालिकेला दिली भेट. लोकसभेचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली असून राज्याच्या विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर व पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांची गुप्त भेट झाल्यामुळे पुरंदरमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. पुरंदरच्या राजकारणात मोठी उलथापालथ होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. कॉंग्रेसचे आमदार संजय जगताप यांच्या निवासस्थानी तब्बल दोन ते अडीच तास विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची खलबत सुरू होती. वास्तविक राहुल नार्वेकर यांचा नियोजित दौरा हा मुंबई ते सासवड येथील वाघिरे कॉलेजवर हेलिकॉप्टर उतरण्यापर्यंतचा होता. सासवड येथील शासकीय विश्रामगृहातून जेजुरीकडे असा त्यांचा दौरा होता. परंतु हेलिकॉप्टरवरून थेट आमदार संजय जगताप यांच्या निवासस्थानी गेल्याने एकच चर्चेला उधाण आले. या भेटीच्या वृत्ताने सर्वांच्या भुवया उंचवल्यात. संजय जगताप हे भाजपात प्रवेश करणार असल्याचा अधूनमधून बातम्या येत असतात. मात्र आज अचानक राहुल नार्वेकर यांनी संजय जगताप यांची भेट घेऊन सर्वांनाच धक्का दिलाय. या भेटीचा तपशील अद्याप समजलेला नाही. सासवड नगरपालिकेला मिळालेल्या स्वच्छता पुरस्काराबद्दल राहुल नार्वेकर यांनी सासवड नगरपालिकेतील अधिकारी यांची भेट घेतली व शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार संजय जगताप उपस्थित होते. अशाच बातम्या आणि माहिती मिळवण्यासाठी आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मनपूर्वक धन्यवाद.